की सर्व दाखव म्हणून. तर that's why I am here ना कोकणी_म्हारक्या, की मी हेच सर्व दाखवणार आहे लोकांना. अरे वा, हे डांबे असे लागतात डांबे. ते कोवळे आहेत, खूप कोवळे आहेत, लाल आहेत म्हणजे कोवळे आहेत. हे बघा डांबे, हा फुलं पण आहेत यार, खूप भारी वाटते. फुलं आले ते घेवड्या शेंगा, इकडे घेवड्याच्या शेंगा, सगळीकडे घेवड्याच्या शेंगा सगळ्या. हे बघा, हे असं फुल येतं हे. तर ते आहे सायाचं झाड आहे. हां, सायाचं झाड आहे. तर त्याच्यावरती सूर्याचा प्रकाश पडला आहे, तर ते कसं गोल्डन दिसते, खूप मस्त छान. त्याच्यात मगाशी मी घरांची म्हणजे कोकणातल्या घरांसाठी लागणारे साहित्य, चिऱ्याचं घर कसं असतं किंवा कसं बांधतात त्याच्यावरती व्हिडिओ बनवता होता मला शेगल दिसला होता. तर तुम्हाला बोललो होतो की शेगलावरती पण व्हिडिओ बनवून. शेगल म्हणजे काय? शेगल म्हणजे डांबा. डांबा म्हणजे काय? आमच्या कोकणातल्या लँग्वेजमध्ये त्याला डांबा असं बोलतात. पण मुंबईला आता मी राहतो ना, तर मला कळलं आहे की त्याला डांब्याला शेंगा, शेवगा काहीतरी असं म्हणतात. तर तुम्हाला दाखवतोय काय ते. हे बघा, हे जे आहेत ना ते बघा तिकडे जे आहे ना ते गोल्डन गोल्डन दिसतंय, हे हे सॉरी हे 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 तर ते आहे सायाचं झाड आहे. हां, सायाचं झाड आहे. तर त्याच्यावरती सूर्याचा प्रकाश पडला आहे, तर ते कसं गोल्डन दिसते, खूप मस्त छान. त्याच्यानंतर हा मागे आपल्या शेगळ आहे. बॅक कॅमेरा दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे शेगळाचं झाड आहे, ऋतिकचं आहे, ऋतिकचं, ऋतिक गोनबरे, हॅशटॅग संतोष काका त्यांचं आहे. तर त्याच्यावर फुलं एवढे आलेत, म्हणजे फुलं म्हणजे आता याच्यावरती डांबे पण खूप लागणार. तरी मला मम्मी बोलली होती गावी जातोयस तर डांबे मी घेऊन ये. <laughs> घेऊन ये म्हणजे विचारून घेऊन या. तर लागलेत नाही अजून त्या चिमण्या वगैरे. तुम्ही लहानपणी आहे ना, हे बघा त्या चिमण्या मारायचो लहानपणी मी, जेव्हा इकडे गावाला असेल जेव्हा चिमण्या डेलकीने डेलकीने बेचकीने, तेव्हा ते शेंड्याला आले, दिसणार नाही आता, झूम नाही करत. तर हा असा असतो शेगळ. हे बघा, हा जो आहे ना एक आहे ना लेफ्ट साईडचा तो शेगल आहे, हा जो इकडे गेला क्रॉस, आणि उभा गेलाय तो शेवण आहे. तिकडे कोंबडा हरवतोय, इकडून करतो म्हणजे याचा सूर्याच्या प्रकाशाने जरा दिसेल. हे फणसाचं झाड आहे, तिकडे ते गंगूबाईचं घर आहे आणि त्यांची चिंच आहे मोठी. चिंच एवढी मोठी आहे यार, त्याच्यावरतून एक व्हिडिओ होऊन झाले यार, म्हणजे तिच्यावरती एवढं चिंच ना पूर्ण गावाची चिंचाची तहान भागवते असं बोलू शकतो, एवढी चिंच मोठी आहे. हे बघा आता बघा ते मागचं शेग जो साया आहे ना, साया साग, तो पण ग्लो दिसतोय. आणि हे इकडे शेगल आहे, डांबे लागलेत नाही. तर आपण तिकडे पण एक तेव्हा इकडून एक दिसतंय बघा, तर तिकडे आपण जाऊया. तर इकडून मागल्याकडून नको, समोरलीकडून जाऊया. तर तिथे अजून एक शेगळा झाड आहे, ते जवळ आहे, तर ते आपल्याला ह्यापेक्षा चांगलं क्लिअर दिसेल. तर आपण तिकडे जाऊया फटाफट फटाफट, आपला आपण वेळ नको घालूया. हे बघा सूर्याची किरण बघा कशी पडले ना ह्या सल्ल्यांवरती, कवाडीवरती, खूप मस्त. हे तुळशी झाडं आहेत.
अरे ते डांबे पण लागले तर हा ऑसम, हे ऑसम कंटेंट देते. ते सूर्याचा प्रकाश खूप छान येतोय. हे बघा डांबे, हा फुलं पण आहेत यार, खूप भारी वाटतंय. हे बघा, हे बघा, हे कोकणातलं घर आहे, संदीपदा सुनीलदाचं घर आहे. इकडे पण ग्लो येतोय बघा कसा सूर्याचा. त्याच्यावरती डांबे लागलेत बघा, हे बघा डांबे म्हणजे शेंगा, शेवगा, वॉटेवर जे तुम्ही काय बोलता ते. मागे माडाचं झाड आहे, जवळून दाखवतो तुम्हाला, कुठे जाऊ. हे बघा फुलं बघा किती छान आहेत फुलं. त्याच्यानंतर हे बघा हे डांबे असे लागतात डांबे, ते कोवळे आहेत, खूप कोवळे आहेत, लाल आहेत म्हणजे कोवळे आहेत, हिरवे होतात जाड जाड, एकदम जून पण नाही खायला तर चांगले. आणि ह्या फुलांची भाजीसुद्धा करतात. फुलांची काय, फुलांची म्हणजे हे जे छोटे छोटे कळ्या आहेत ना ह्यांच्या करतात. आणि ह्या पानांची सुद्धा, इव्हन पानांची सुद्धा भाजी करतात, खूप छान लागते भाजी. मी खाल्ले, आम्ही गावाला असताना करायचो, खूप छान. हे बघा, आणि तुम्हाला आता योगा आले तर सांगतो, हे ना समाधी आहे <coughs> श्री लक्ष्मी अर्जुन डाकवे, ह्याच्याबद्दल सांगतो तुम्हाला, थांबा. हे बघा समाधी येते, समाधीबद्दल तुम्हाला सांगतो. इथे जर त्यांच्या घराच्या समोर सांगितलं तर येतील, अरे हा कोणाला काय सांगतोय, माझ्या आईचं नाव का घेतोय असं वगैरे बोलतील. अरे यार काय सांगू यार, एवढे बघा, हे बघा ना, हे बघा ना, कुठे रे गेले, हे बघा घेवड्याचे शेंगा, हे बघा आईच्या गावात किती आले बघा. तर अशा प्रकारे जिकडे जाईन ना तिकडे कंटेनच कंटेंट मिळतो तुम्हाला. तर थांबा थांबा, बॅक कॅमेरा दाखवतो तुम्हाला. हे बघा मी इथून असं जात होतो, तर हे बघा ना किती लागल्या आहेत घेवड्या. हे बघा इथे घेवड्याच्या शेंगा आहेत, हे बघा, हे बघा फुलं आले ते घेवड्या शेंगा, इकडे घेवड्याच्या शेंगा, सगळीकडे घेवड्याच्या शेंगा सगळ्या. हे बघा हे असं फुल येतं, फुलानंतर फळ येतं. हे बघा अशा प्रकारे हे घेवड्याची शेंगा आहेत, ते केळीचं परसावण वगैरे आहे. चला आपल्या पॉईंटकडे, समाधीचं. तर ते समाधी म्हणजे पहिले लोक जुने वारतात ना, मरतात ना, तर त्यांची समाधी बांधायची, आता नाही बांधत. त्याच्यामागचं लॉजिक मला नाही माहीत, बट नेक्स्ट टाईममध्ये जर कधी योगायोग आला तर मी माहिती काढेन आणि तुम्हाला सांगेन.
हे काठी होती तर काठी ठेवली मी तशीच. आणि आता परत चाललो आहे, फिरत फिरत जातो गावात. तर समाधीचा आपला पॉईंट होता. तर समाधीचा पॉईंटमध्ये मी काय सांगत होतो की हां, जुन्या पण समाधी तर आहेत ना. अरे हे बघा इथे सुद्धा, हे बघा इथे पण आहे सजना बाळू खोकरे यांचे जुने लोक, म्हणजे माझ्या आजोबांचे भाऊबंधू जुने. तर त्यावेळी समाधीमध्ये काय काय असायचं तुम्हाला दाखवतो. हे बघा ते कवाडी आहे, तिथे पंती लावण्यासाठी ती जागा आहे तिथे. आणि इथे तुळस असायची. हो नो. तर अशा प्रकारे असं असायचं. तर त्याच्यामध्ये पहिली लोकं असे समाधी बांधायचे, म्हणजे माणूस जर मृत्यू पावला तर त्याच्यावरती समाधी बांधतो. त्याच्यावरती म्हणजे त्याच्याच ठिकाणी नाही. आपली कोकणातली संस्कृती अशी आहे की आपण जाळतो, तर जाळल्याच्यानंतर मग त्याच्यानंतर काही दिवसांनी, असं मला एवढं काही एक्झॅक्ट माहीत नाही आहे, बट मग त्याच्यावरती समाधी बांधतो. मग त्याच्यावरती पूजा करणे किंवा तुळशीला पाणी येणे किंवा अजून तुळशीला म्हारक्या करतो.
म्हारक्या कुठल्या
तर गावाला आल्या म्हारक्या करायला नको
कुठल्या म्हारक्या करतोय?
सांगतोय जरा, तिकडे शेगल दाखवत होतो.
ते काय शेगल भाजीला होता ना?
हो, कोकणातल्या बाहेरच्या लोकांना पण दाखवतो ना मी. बाहेरच्या लोकांना आपल्या कोकणातलं काय माहीत आहे?
शेगल थोडा त्याचं दुसरा नाव काहीतरी टाकायचं.
मग तेच सांगत होतो, शेगलाला काय बोलतात आपल्याकडे डांबे बोलतो आपण ना, मग त्यांच्याकडे शेवगा म्हणतात, इंग्लिशमध्ये काय, सर्व ते सांगत होतो.
इंग्लिशमध्ये काहीतरी सगळ्या भाषांमध्ये सांगून काय.
हां, सगळ्या भाषांमध्ये. संजय बघा भेटले तर ते म्हणतात अरे काय म्हारक्या कुठे करतोयस, it's call म्हारक्या. कारण का काही पहिला सूर्यकिरण. तर एकाने कमेंट केली होती माझ्या चॅनलला की काय तू म्हारक्या म्हारक्या नाव चेंज कर, म्हारक्या म्हणजे आमचं, आता नाही सांगत मी डीपली काय ते. काय बोलताय, कुळीत वगैरे सर्व दाखवलं. आता परत आता मोठा कापायला झालाय ना, कापाय नाही झालाय तर त्याची पण व्हिडिओ काढणार आहे अजून. बघा
हो, कधी आला सर?
काल आलोय रात्री केळीचा आणि तिकडे गेलोय ना, वेळ म्हणजे टाइम भेटला नाही ना मला, जाईन लवकरच केळीच्या पाण्यावरती व्हिडिओ काढायला.
कशाला?
हो हां. तर मी सांगत होतो की काय कोणता पॉईंट होता आपला, काकाने जर आपल्याला ही केलं, कन्फ्यूज केलं. कोणता होता यार, समाधी का? समाधी तसं झाला ऑलमोस्ट. त्याच्यानंतर काय सांगत होतो, हां तर अबे यार रिअली विसरलो यार.
समाधीचं समाज ते कंटिन्यू करतो मी. तर समाधीचं ते असतं, त्याच्यावरती मग तुळस वगैरे लावणे, मग त्याची पूजा वगैरे पंती वगैरे लावणे नेहमी असं चालू असतं. हे असं करायचं, ठीक आहे. तर आपला हा सब्जेक्ट क्लिअर करूया समाधीचा. त्याच्यानंतर शेगलाची व्हिडिओ तर सांगितलीच आहे तुम्हाला, ठीक आहे. त्याच्यानंतर आता हां, तर आता एक काका होते ना आमच्या वाडीचे जुने व्यक्तिमत्व, तर ते मला असं सांगत होते की म्हणजे सर्व सांग त्यांना केळीचं वाणी, केळीचं वाणी म्हणजे तिकडे डोंगर आहे ना तिकडे समोर, तर तिकडे आमची एक जागा आहे केळीचं वाणी असं म्हणतो, म्हणजे ते पाणी आहे तिथं केळीचं पाणी असं नाव का दिलं त्याच्यामागे पण इतिहास आहे खूप सारा. तर तिकडे कधी गेलो योगायोगाने तर तुम्हाला नक्की सांगेन त्याच्याबद्दल काय काय आहे ते. तर ते मला असं सांगत होते की सर्व दाखव म्हणून, तर that's why I am here ना कोकणी_म्हारक्या, की मी हेच सर्व दाखवणार आहे लोकांना. आणि हे आता मी आले कुळीत दाखवायला, तर ते बोललो कुळीत पण हे बाजूला चिरे वगैरे का ठेवले मला माहीत नाही आहे, बट आईच्या गावात यार काय कुळीत झाला यार, खतरनाक पडे बिडे मी. तर कुळदावरती ह्याच्यानंतर अपलोड केले व्हिडिओ, तर ती चॅनलला व्हिजिट करून बघा. तर त्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू ह्याच्यानंतर मी ॲड करतोय, म्हणजे तुम्हाला कळेल की त्या व्हिडिओमध्ये काय काय असणार आहे ते. पिठलं भाकर, झुणका भाकर, झुणका भाकर जो बोलतात ना, झुणका भाकर, तो झुणका असतो तो ह्याचा असतो कुळदाच्या पिठाचा. काय बोलताय, कुळीत करताय काय? इथे तर बघा काय आहेत भाई, किलोच लागलाय, किलोच म्हणजे जास्त प्रमाणात लागलेत.
होय रे, फुटलं मग बाबा.
फुटला म्हणजे तो तुम्ही तयार जास्त झाला काय? तयार जास्त झाला ना, अगोदर काढायला पाहिजे होता ना.
हा. होय, झालाय तोच काढायचा हा.
अच्छा, म्हणजे तुम्ही ह्याच्यानंतर तयार झाले म्हणजे ह्याच्यानंतर परत काढाल तुम्ही?
मग फिराय मग.
अच्छा, बरोबर. आणि ह्यात कुळीत एवढा घट्ट झालाय ना यार, वेळ टाईप होतो थोडाफार, तर तो एकामेकाच्या अंगावरती गुंतला जातो. त्याच्या.